भ्रष्टाचार इथेच आपल्याला लहान मित्रमैत्रिणी कदाचित नसेल म्हणजे मला सुद्धा नाही माहिती कारण मी सुद्धा लहानच आहे पण बाबा बोलतात भ्रष्टाचार देश खोकलाय जेवढे इंग्रजांनी आपल्या देशाला नसेल लुटलं तेवढा ह्या भ्रष्टाचारांनी लुटले प्रत्येक सायनाच्या गोष्टीत गडबड गोंधळ भ्रष्टाचार घुटा ह्यांचे आहे करोड शंभर करोड हजार करोड हजारो करोड घोटाई बात घोटाई करून एवढा पचून देत नाही म्हणे जेवढी आपली लोकसंख्या आहे आणि जेवढी आपण सगळ्या गोष्टी टॅक्स भरतो हे पाहून आपण जगातले मासत्ता कधीच बनायला हवं होत पण या घोटाई बाजांमुळे आपल्या देशाचं अतोनात नुकसान होत चाललंय जे आपल्या देशासाठी लढले ज्यांनी आपल्या देशासाठी आपल्या प्राणांची अवती दिली त्यांच्या डोक्यात दिवसाचं एकच गोष्ट असेल माझा भारत स्वतंत्र कसा होईल आणि या भोट्या बाजूंच्या डोक्यात दिवसाच एकच गोष्ट असेल आपल्या सदरोड भारताला लुटून कुपोषित कस केलं जाईल आणि हे सगळं ते आरामात करू शकतात कारण त्यांना माहित आहे भारतातील भोई भाबडी जनता गांधीजींचे तीन माकड्यांप्रमाणे आहे ते काय आपल्या भ्रष्टाचारांबद्दल बोलणार नाही ऐकणार नाहीत आणि बघणार नाहीत कारण ते स्वतःच्या समस्यांमध्ये बुडालेले असतात बरेच लोक देशाने सामान्य जनतेला लुटून परदेशात सेटल होतात ह्या भ्रष्टाचाराबद्दल बाबा थोडे थोडे शिकवत असतात पण मला तर जास्त काही कळत नाही कारण मी तर लहानच आहे ना पण प्रश्नाचार भारताला कमकोट करण्याचा असेल तर भ्रष्टाचार बघू नका अफरा तब्बल ऐकू नका त्यांबद्दल बोलू नका असलं माकड बनून जगायला मला चालणार नाही माझ्यासाठी या नक्की लढेल धन्यवाद माफ करा मी तुम्हाला सुरुवातीला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या नाही सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा जय जवान जय किसान जय हिंद जय महाराष्ट्र बोला भारत